खेकडा रेसिपी बनवण्यासाठी माझी पद्धत तुम्ही नक्की बघा आणि शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंट करा. हा मी बाजारातून खेकडे आणले, ते चांगले साफ करून मी हे बघा अशा पद्धतीने मी ते साफ केले. चांगले तीन चार वेळा त्यांना धुवून घेणे. त्यानंतर मी ही ग्रेव्ही करण्यासाठी तीन टॉमॅटो मीडियम आकाराचे घेतले, मिरची, कोथिंबीर, लसूण, आलं. मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्यांची सर्व साहित्य टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, मिरची तुम्हाला तिखट जसं हवं तसं तुम्ही मिरची घेऊ शकतात. मिक्सरच्या याला ग्रेव्ही करून घेत ही बघा अशा पद्धतीने. हे भाजकं वाटण आहे आणि हे आता आपण ग्रेव्ही केली ती. सर्वप्रथम गॅस मीडियम ठेवायचा, फोडणी द्यायची आहे आपल्याला, तेल लागेल, तेल थोडं टाकलेलं आहे. लसूण शक्यतो लसूण चेचून टाका, नाहीतर ते उडणार नाही. कांदा बारीक केलेला कांदा लालसर झाले की त्याच्यामध्ये आपण ही तयार केलेली ग्रेव्ही मिक्स करायची फोडणीमध्ये. हे बघा अशा पद्धतीने चांगलं त्याच्यात मिक्स करून हे बघा अशा पद्धतीने गॅस मीडियमच ठेवायचा. मीडियम गॅसवरती ठेवून मग त्याच्यामध्ये गरम आपला मसाला, हा माझा मसाला तिखट नाही आहे म्हणून मी जरा जास्त टाकते, कारण त्याला कलर येण्यासाठी. हा गरम मसाला चांगलं हे मिक्स करून मीडियम फ्लेमवरच ठेवायचं. त्याच्यामध्ये हे खेकडे टाकायचे.
ते खेकड्यामध्ये थोडं पाणी टाकायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला किती प्रमाणात हवी आहे आपली माणसाप्रमाणे आपण ते पाणी वाढवायचं. ग्रेव्ही पण वाढवायची, खेकडे जास्त असतील तर ग्रेव्ही वाढवायची. हे बघा, असा कड आला की त्यामध्ये हे आपलं भाजकं वाटण असतं, त्याची पण रेसिपी मी तुम्हाला दाखवेनच, पण हे वाटण थोडं त्याच्यामध्ये टाकायचं कड आला की. हे बघा, भाजकं वाटण जास्त प्रमाण नाही घेतलं तरी चालेल, पण टॉमॅटोची आपण ती जी ग्रेव्ही केली त्याचं प्रमाण थोडं जास्त घेतलं तरी चालेल. मग झाकण ठेवायचं पंधरा दहा ते पंधरा मिनटं जरा गॅस मोठा ठेवून. हे बघा, अशाप्रमाणे छान किती मस्त वास येतोय. तुम्ही पण करून बघा आणि मला कमेंट करा. हे बघा, असं पद्धतीने ते होतं.